मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजपर्यंत mahayuti आणि mahavikas aaghadi यांच्या जागा वाटपाबद्दल बहुतेक अशी चर्चा मागच्या काही दिवसापासून होते. मात्र आज मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी दिल्लीत amit shaha यांची भेट घेतली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात या भेटीची मोठी चर्चा सुरू झाली. लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून raj thackeray यांचा पक्ष अर्थात मनसे कुठेही मोठ्या प्रमाणात तयारी करताना आपल्याला दिसली नाही किंवा कोणत्याही उमेदवाराची त्यांच्या चर्चा देखील झाली नव्हती. मात्र amit शहांच्या भेटीनं आता raj thackeray हे लोकसभाच्या निवडणुकीच्या रिंगणात ताकदीनिशी उतरण्याची चिन्ह दिसत आहेत. एकीकडे महाराष्ट्रात अगोदरच shivsena फुटली आणि एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत गेले, त्यानंतर राष्ट्रवादीही फुटली आणि ajit pawar हे भाजपसोबत सत्तेत गेले. मग अशा वेळी दोन पक्ष असतानाही मनसेला सोबत कशासाठी घेतलं जात आहे असे प्रश्न आता निर्माण होत आहेत. खरंच लोकसभेच्या दृष्टिकोनातून भाजप मनसेसोबत युती करेल की फक्त महाराष्ट्रातल्या जागा वाटपाचा मुद्दा सोडवण्यासाठी आणि eknath shinde यांच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शह देण्यासाठी राज ठाकरेंची भेट घेतली गेली आहे का, असंही राजकीय तज्ज्ञांकडून मत व्यक्त केलं जात आहे. कारण असं जर झालं तर आधीच shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यात जागा वाटपाचं ठरलं नसून मनसेला आणखी कुठून जागा सोडली जाईल याबद्दल आता तरी नुसतेच प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे raj thackeray यांची दिल्ली वारी आणि amit shaha यांच्या भेटीमागे नेमकं काय दडलंय हे आपल्याला लवकरच समजेल. कारण मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे यांनी नुकतंच म्हटलंय की या भेटीचे तपशील लवकरच माध्यमांना कळवले जातील. तसं पाहिलं तर मनसेची ताकद ही मुंबईमध्ये, नाशिक, ठाणे आणि पुणे या परिसरात मोठी आहे. त्यामुळे कदाचित भाजपला मनसेसोबत हवी असावी. तसंच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा महत्त्वाचा पक्ष असल्याचं राजकीय तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. तसं जर पाहिलं तर raj thackeray यांच्या भूमिका सातत्यानं बदलत गेल्या आहेत. 1.5 ते 2 वर्षांपासून raj thackeray यांनी अतिशय आक्रमक हिंदुत्वाची भूमिका घेतलेली आहे आणि त्यातून त्यांची असणारी भाषणं ही महाराष्ट्रात अतिशय प्रभावी असणाऱ्या भाषणांपैकी ठरत आहेत. आणि raj thackeray यांच्या सभांना होणारी गर्दी या सगळ्या गोष्टी पाहता भाजप raj thackeray यांना महायुतीमध्ये घेण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. त्यातूनच मागच्या 1.5 वर्षापासून भाजपचे विविध नेते हे raj thackeray यांच्या भेटी घेत आहेत आणि ही कालची भेट अर्थात सर्वात महत्त्वाची भेट मानली जाते. मात्र raj thackeray जर महायुतीमध्ये आले तर ते कुठल्या जागेवर उमेदवार देऊ शकतात या सगळ्या गोष्टींचाही आपण आता आढावा घेऊ. तसं जर पाहिलं तर मुंबईमध्ये मनसेची चांगली ताकद आहे, त्यामुळे दक्षिण मुंबई मतदारसंघात मनसे आपला उमेदवार देऊ शकतं. कारण raj thackeray यांचे दक्षिण मुंबईत असणारे संपर्क, तिथला मराठी मतदार तसंच गुजराती मतदार देखील raj thackeray यांना मानणार आहे.
सध्या दक्षिण मुंबईचे विद्यमान खासदार आहेत uddhav thackeray गटाचे अरविंद सावंत आणि याच मतदारसंघातून 2009 साली मनसेच्या bala nadgaokar यांनी निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांना 1,59,220 इतकी मतं मिळाली होती. याच मनसेच्या उमेदवारामुळे त्यावेळी शिवसेनेचा उमेदवार इथून पराभूत झाला होता आणि काँग्रेसचे मिलिंद देवरा हे विजयी झाले होते. त्यानंतर मनसे आणखी एका जागेतून लढू शकतो, ती म्हणजे मुंबईची दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ. इथं मराठी मतांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि सध्या शिंदे गटाचे राहुल शेवाळे इथून खासदार आहेत आणि मनसेकडून इथून नितीन सरदेसाई यांचं नाव चर्चा होते आहे. याच जागेवरून 2009 साली मनसेच्या उमेदवार श्वेता परुळकर यांना 1,08,329 मतं मिळाली होती आणि मनसेच्या याच उमेदवारामुळे पुन्हा एकदा शिवसेनेचा उमेदवार इथून अर्थात सुरेश गंभीर हे पराभूत झाले होते आणि काँग्रेसचे एकनाथ गायकवाड विजयी झाले होते. तसंच 2014 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत याच मतदारसंघात मनसेचे उमेदवार आदित्य शिरोडकर यांना 73,000 आसपास मतं देखील मिळाली होती. त्यामुळे यावरूनच एकच लक्षात येतं की मनसेची मुंबईमध्ये बऱ्यापैकी ताकद आहे. तसं पाहिलं तर राहुल शेवाळे यांनाच इथून महायुतीकडून उमेदवारी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तरीही ऐनवेळी नेमकं काय होईल याबद्दल आता तरी काही सांगता येणार नाही. त्यानंतर मनसेची ताकद असणारं शहर अर्थात नाशिक. नाशिकमध्ये महानगरपालिकेवर मनसेची सत्ता होती आणि त्यावेळी त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांची मोठी चर्चा देखील झाली होती आणि प्रसिद्धी देखील मोठ्या प्रमाणात मिळाली होती. त्यामुळे नाशिक शहर मनसेचा बालेकिल्ला मानलं जातं. म्हणजे यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईतल्या काही जागांबाबत त्यासोबतच नाशिकच्या काही जागांबद्दल शिंदे गट आणि भाजपमध्ये वादविवाद असून अशा प्रसंगी ही जागा भाजपकडून मनसेला दिली जाऊ शकते किंवा भाजपचा उमेदवार देऊन मनसेच्या मदतीनं भाजप इथून लोकसभा लढू शकतो अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. नाशिकमधून 2009 साली मनसेचे हेमंत गोडसे यांनी 2,16,600 इतकी तब्बल मतं घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ यांनी गोडसे यांचा पराभव केला होता, मात्र त्या पराभवात फार मोठं अंतर नव्हतं. त्यामुळे मनसेची नाशिकमध्ये चांगली ताकद असल्याचं बोललं जात आहे. आणि 2009 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत नाशिक शहरातून मनसेचे तब्बल 3 आमदार देखील त्यावेळी निवडून आले होते. तसंच सातत्यानं raj thackeray हे नाशिकच्या दौऱ्यावर येत असतात, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी देखील घेत असतात आणि नुकतंच त्यांनी मध्यंतरी मनसेचा वर्धापन दिन देखील नाशिक इथे येऊन साजरा केला होता. त्यामुळे नाशिकवर raj thackeray यांचं विशेष प्रेम असल्याचं देखील म्हटलं जातंय. त्यानंतर मनसेला दिली जाऊ शकते अशी जागा कोणती असेल तर ती म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि इथून मनसेचे आणि raj thackeray यांचे अतिशय विश्वासू असणारे bala nadgaokar यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. कारण नांदगावकर हे अनुसूचित जातीमधून येतात आणि शिर्डी ही अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. त्यामुळे मनसे नाशिकचाही विचार करू शकतो. शिर्डीचे विद्यमान खासदार हे शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे आहेत आणि यावेळी त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशाही चर्चा व्यक्त केल्या जात आहेत. तसंच भाजपाचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचं नगर जिल्ह्यात असणारं वर्चस्व हे शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून मनसेच्या उमेदवाराच्या ते पाठीमागे असू शकतात. त्यामुळे या जागेचा पण मनसेकडून विचार होऊ शकतो असं बोललं जात आहे.
raj thackeray यांच्या भेटीनंतर राज्यातल्या राजकारणात ही सगळ्यात मोठी घडामोड आहे. eknath shinde यांच्या काही मंत्र्यांनीही आता नुकतंच अजित पवारांच्या गटातील काही पदाधिकाऱ्यांनी देखील फडणवीस यांच्या भेटीगाठी आज घेतलेल्या आहेत. त्यामुळे raj thackeray यांच्या भेटीमुळे युतीमध्ये देखील संभ्रम असल्याचं दिसून येत आहे. कारण भाजपसोबत शिंदे गटाच्या आणि पवार गटाच्या जागा वाटपाचं समीकरण सुटलेलं नाही. त्यातच मग भाजपकडून raj thackeray यांना निरोप कसा काय गेला असावा अशी शक्यता आणि चिंता देखील व्यक्त केली जाते. आणि तसंही मनसेची जिथं ताकद आहे किंवा आपण वरती चर्चा केलेल्या जागा या सध्या शिंदे गटाकडे आहेत, त्यामुळे कदाचित शिंदेंवर या जागेच्या वाटाघाटी संदर्भात दबाव टाकण्यासाठी तर raj thackeray यांना दिल्लीत बोलवण्यात आलं असावं का, आणि जागा वाटप होणार नसेल तर भाजप raj thackeray यांच्या मदतीनं लोकसभा लढवेल का, या सगळ्या शक्यता आता व्यक्त केल्या जात आहेत. मात्र तुम्हाला काय वाटतं की raj thackeray खरोखर भाजपसोबत युती करतात का आणि लोकसभेच्या रिंगणात उतरतील का, याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.